तोंडाशी आलेला घास अगदी तोंडात जात नाही किंवा हाताशी आलेलं कामही आपली होत नाहीत. आणि खूपदा असं होतं की आपण प्लॅनिंग खूप करतो, अक्षरशः इतकं प्लॅनिंग करतो, त्याच्या मागे इतकं धावतो आणि बऱ्याच साऱ्या परमिशन्स हव्या असतात त्या कामासाठी, त्याही घेतो आणि खूप आनंदाने त्याची वाट बघतो की आता माझा तो रिझल्ट येईल, आता माझ्या कामाची सुरुवात होईल आणि मी केलेल्या कामाला आता फळ मिळेल, आणि ते मिळत नाही. मंडळी, जाणून घ्यायचं का नाही मिळत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Mysticcal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही छानच असाल, मस्तच असाल अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण मी जे सांगणार आहे ना ते मन लावून ऐका की मी काय सांगणार आहे, आणि मी जे त्यानंतर सांगणार आहे ना ते आणखीन मन लावून ऐका की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला काय चेंजेस आणायचे आहेत. कारण खूपदा काय होतं ना, आपण एखादं प्लॅनिंग करतो आणि ते फिसकटतं, आपण खूप मेहनत करतो पण आपल्याला फळ मिळत नाही, बरोबर? आणि खूपदा आपलं केलेलं प्लॅनिंग फक्त कागदावर राहतं, प्रत्यक्षात उतरत नाही. बरं, याचं काय कारण असू शकतं, असं का घडतं? जर तुमचा कुठल्याही एनर्जीवर विश्वास असेल की एनर्जी आहे, बरोबर? आपण देवळात जातो, देवळात गेल्यावर समोर जी प्रतिमा असते, जी मूर्ती असते, आपल्याला त्या मूर्तीतनं कुठल्याही कुठल्याही बाबतीतल्या संवेदना, जिवंतपणा, ॲक्च्युअलमध्ये मूर्ती चालत येते का आपल्याकडे? नाही, अजिबात येत नाही. पण आपला विश्वास असतो की इथे ते चैतन्य आहे, बरोबर, इथे ती ताकद आहे आणि यातून मला सगळं मिळणार आहे. फक्त दर्शनाने माझं मन पूर्णपणे लाभ घेणार आहे. तर मंडळी, जो विश्वास तुमचा त्या मूर्तीवर असतो ना, तोच विश्वास तुम्हाला एनर्जीवर ठेवायला पाहिजे. कारण त्या मूर्तीमध्ये पण एक एनर्जीच असते, जी एनर्जी तुम्ही फील करता तिथे गेल्यानंतर ती जी ऊर्जा असते ना, ती ऊर्जाच तुम्हाला फील होते आणि ती ऊर्जाच तुम्हाला खेचते. कायम लक्षात ठेवा की सृष्टीमध्ये जी ऊर्जा आहे तीच काम करते. आणि जर तुम्ही असा विचार करत असाल की अशी कुठलीही ऊर्जा मी मानत नाही किंवा वगैरे, तर तो वेडपटपणा मी ऐकून घेत नाही. कारण ऊर्जा आहे म्हणून तुम्ही आहात, बरोबर? तुम्ही श्वास घेताय पण तुम्हाला दिसतोय का? पण 2 मिनटं श्वास थांबवा ना तुमचा, बघा काय होईल हालत. ती ऊर्जाच आहे. कुठली तरी एक ऊर्जा ब्रह्मांडाने निर्माण केलेली, एक भौतिक शरीर देऊन त्यामध्ये श्वास टाकला, त्यामध्ये जिवंतपणा टाकलाय, ती ऊर्जा. तर मंडळी, ऊर्जा आहे ना प्रचंड तीव्रतेने काम करते आणि त्या ऊर्जेला समजून घ्यायचं आहे. दोन ऊर्जा आहेत, एक सकारात्मक, एक नकारात्मक. आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्या बाकीच्या ऊर्जा आहेत त्या मग डिवाइन पॉवर्स आहेत किंवा आपण ज्या यांना इन्वोक करतो अशा बऱ्याच पॉवर्स आहेत. पण आता सध्या मी फक्त आणि फक्त ह्या टॉपिकवर बोलते आहे की ऊर्जा, दोन ऊर्जा, सकारात्मक आणि नकारात्मक. हे पहा मंडळी, की जेव्हा तुम्ही एखादं प्लॅनिंग करता, आणि हे नीट ऐका तुम्ही, जेव्हा तुम्ही एखादं प्लॅनिंग करता आणि ते प्लॅनिंग तुम्ही केल्या केल्या इतरांना सांगता, अरे मी आज ना हे प्लॅनिंग केलं, अरे मी ना ते प्लॅनिंग केले, आज बघ माझं काम होणारच आहे आणि मी ना तिथे जाऊन हे करून आलो आहे, बघ मला आता उद्या त्याचा रिझल्ट येणारच आहे. तुम्हाला अजिबात रिझल्ट येत नाही. प्लॅनिंग फिसकटतं, काहीही कसलंही यश येत नाही. याचा अर्थ की तुम्ही जे ठरवलंय, तुम्ही जे केलंय ते तुम्ही इतरांना सांगितलं. पण आता तुम्ही म्हणाल इतरांना सांगितलं तर काय झालं, ते तर माझे शुभचिंतक आहेत. आहेत ना, ते तुमचे शुभचिंतकच असणार आहेत आणि राहणार पण आहेत, त्यांना आनंदच होणार आहे तुम्ही काही केलं तरी. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही सांगता आणि जेव्हा ते ऐकतात, मध्ये गॅप असतो आणि त्या गॅपमध्ये एक नेगेटिव्ह एनर्जी सतत वावरत असते आणि ती एनर्जी असते जी तुमची कामं होऊन देत नाही. तुम्ही खूपदा ऐकलं असेल जुन्या लोकांकडनं, आपल्या पहिल्या पिढीकडनं, की हळू बोल, भिंतीला कान आहेत. मग खरंच भिंतीला कान असतात का? नसतात. त्यांनाही तेच सांगायचं असतं. पण पूर्वापार चालत आलेली जी परंपरा आहे की भिंतीला कान आहेत, याचाच अर्थ की ती नेगेटिव्ह एनर्जी आहे ना, ती ऐकतीये. आणि जेव्हा ती नेगेटिव्ह एनर्जी ऐकते ना, तेव्हा तुमची सगळी कामं ती फिसकटवते. तिला नको असतं कोणाच्या आयुष्यात चांगलं झालेलं. आलं लक्षात? कारण कितीही तुमचे शुभचिंतक असले तरी सगळ्यात महत्त्वाचं हे पण आहे की काम झाल्यावर तुम्ही त्यांना सांगा ना. जर ते खरंच तुमचे शुभचिंतक आहेत ना, तर त्यांना नाही सांगितलं तरी आनंद आहे आणि काम झाल्यावर सांगितल्यावर पण आनंद आहे. आणि ज्यांना तुम्ही सांगितलं नाही म्हणून राग, रुसवे, फुगवे, मान पान सगळं धरून बसतात, ती लोकं तुमचे शुभचिंतक असूच शकत नाही. कळलं लक्षात? किंवा तुम्ही त्यांनाही ही गोष्ट समजावून सांगा की बाबा काम झाल्याशिवाय याच्या पुढे मी काहीही बोलणार नाही आहे. तुमचे खरे मित्र आहेत, खरे शुभचिंतक आहेत, तर त्या गोष्टीला ते समजून घेतील. पण खूपदा ह्या गोष्टी वारंवार घडतात की मी हे केलं, मी ते केलं, मी याव करणार, मी त्याव करणार, मी ढ्याव करणार, मी फ्याव करणार आणि तुमचं सगळं फिसकटतं. मंडळी, याला एकच कारण आहे, बाकी इतर कुठलंही कारण नाही आहे की तुमचं सगळं फिसकटतं कारण इतरांना तुम्ही सांगत बसता. मुळात आपलं प्लॅनिंग कधीही कुणाला सांगायचं नसतं. प्लॅनिंग असं करा की कुणालाही कळता कामा नये. तुमचं काम कंप्लीट झाल्यावर, काम फत्ते झाल्यावर तुम्ही बिनधास्त गावगजर करा, पण जोपर्यंत तुमचं काम होत नाही ना तोपर्यंत झिप.
मी जे सांगतीये ते पडताळून पहा. कधीही तुम्ही बघा, नोटीस करा की जी गोष्ट तुम्ही करताय, जी तुम्हाला करायची आहे, जी तुमच्या प्लॅनिंगमध्ये आहे, किंवा तुम्ही एखादं काम केलं आहे आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला हवे आहे आणि त्याच्या आधी तुम्ही कोणाला सांगितलं आहे आणि तुमचं काम झालं नाही, तुम्ही नोटीस करा या गोष्टींना की तुम्ही जेव्हा एखाद्या गोष्टी सांगता कामाच्या तेव्हा तुमची कामं होत नाही, तोंडाशी आलेला घास आपला लांब निघून जातो. त्याच्यामुळे मंडळी, मी जे सांगती आहे निश्चितच त्यावर विश्वास ठेवून तुम्ही त्या नकारात्मक ऊर्जेला वाव देऊ नका. ती ऊर्जा तुमचं कधीच चांगलं करू शकत नाही. सकारात्मकता एकाच गोष्टीमध्ये आहे की तुमच्या विचारांमध्ये तुमचं प्लॅनिंग ठेवा, तुमच्या मेहनतीमध्ये त्याचा कस काढा आणि स्वतःवर ट्रस्ट करा की मी हे केलंय, मला याचं फळ मिळणारच आहे. कारण धीर धरी रे धीरा पोटी आणि मिळती फळे रसाळ गोमटी. धीर धरा, सांगण्याची घाई करू नका आणि तुम्हाला मग नंतर लक्षात येईल की किती छान पद्धतीने त्याचे रिझल्ट्स आले आणि मग तुम्ही सांगा. आणि माझ्या ऐकण्यानं माझे बरेच क्लायंट्सनी हे केलेलं आहे आणि आज सक्सेसफुल आहे, त्यांचे आयुष्य बदललेलं आहे. कळलं? शुभचिंतक एका लेवलपर्यंत जवळ ठेवा. शुभचिंतक आहे आहे हे आपल्याला वाटतं, प्रत्येकजण खरंच शुभचिंतक असतो का हे ज्याचं त्याला माहीत असतं. तर मंडळी, कामं होण्यासाठी मी खूप सुंदर असा आज उपाय देणार आहे. एक तर कुणाला सांगायचं नाही, हा पहिला उपाय. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा उपाय जो आहे तो मी आता सांगतेय, तो आहे की जेव्हा तुम्ही संध्याकाळची दिवाबत्ती करता, बरोबर? दिवाबत्ती झाल्यानंतर तिथे बसून देवाच्या पुढ्यामध्ये आसन घ्यायचं, पाट घ्यायचा किंवा आसन घ्यायचं, पाणी ठेवायचं, अगरबत्ती लावायची. दिवाबत्ती तर आपण केलेलीच असते, म्हणजे अगदीच नसेल लावलेलं तर अगरबत्ती नक्की लावायची. तिथे बसून आहे ना शांत 10 मिनटं डोळे मिटायचे आणि आपल्यासमोर स्वामींचं फोटो आहे, मूर्ती आहे, त्यांची नसेल इतर कोणाची असेल तर शांतपणे पाहत राहायचं, त्या मूर्तीकडे पाहायचं आणि मग डोळे मिटून घ्यायचे आणि ती मूर्ती सतत आठवेल तुम्हाला, सतत सतत आठवेल. कळलं? आणि हे असं ना तुम्ही रोज करा, रोज करा. तुमच्यामधली नेगेटिव्हिटी, तुमची प्रत्येक गोष्ट सकारात्मकतेमध्ये बदलेल, नेगेटिव्हिटी मात्र निघून जाईल. आणि 10 मिनटं बसल्यानंतर जेव्हा डोळे उघडाल तेव्हा स्वामींचा मंत्र किंवा स्वामींच्या तारक मंत्राचं अनुष्ठान करा. मला वाटतं मी इतके वेळा सांगितलेलं आहे ना, स्वामींच्या तारक मंत्राचं अनुष्ठान करा, करा, करा. अनुष्ठान करायचं म्हणजे काय करायचं मंडळी? रोज 11 वेळा एका जागी बसून ते तारक मंत्र जो आहे तो म्हणायचा. बरं, म्हणताना घाई करायची नाही, व्यवस्थित म्हणायचा. नाही तर घाई घाईने आपलं निशंक निर्भय म्हणारे प्रचंड स्वामी बाबा पाठीशी अर्थक्य होतं असं नाही. निशंक हो निर्भय हो म्हणारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अर्थक्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. इतक्या सहज आणि त्यांना स्वामींनाही कानाला आवडेल अशा पद्धतीने म्हणायचं. म्हणायला फार फार तर 11 वेळा म्हणायला 10 मिनटं लागतात. मला वाटतं की 10 मिनटं तर आपण आपलं आयुष्य बदलण्यासाठी निश्चित देऊ शकतो. तर हे अनुष्ठान करा. ज्यांना अनुष्ठान करण्यासाठी बसायला जमणार नाही त्यांनी हनुमानाच्या देवळात दर शनिवारी जायचं. दर शनिवारी जायचं. तिथे गेल्यानंतर हनुमानाच्या देवळामध्ये जे हनुमान चालीसा बघा लावलेला असतो, तिथे उभं राहून 11 वेळा वाचायचा. उभं राहून देवळामध्येच 11 वेळा वाचायचा. आणि पौर्णिमेला हनुमानाला बनारसी पानाचा विडा अर्पण करायचा. हे उपाय आहेत तुमचं आयुष्यात थांबलेली गाडी चालण्याचे. कळलं? इतक्या छान पद्धतीने तुम्ही तुमचं आयुष्य बदलू शकता. खूप छान होऊ शकतं. बदलणं तुमच्या हातात आहे. लोकांना काय सांगायचं आणि काय नाही सांगायचं हेही तुमच्या हातात आहे. फक्त तुम्हाला स्वतःवर कंट्रोल करायचा आणि तो करता यायला पाहिजे. हे तितकंच खरं आहे. तर मंडळी, मला वाटतं की कुठे काय अडत होतं, कुठे काय थांबलं होतं किंवा कुठे काय चुकत होतं ते आता तुम्हाला कळलेलं आहे, बरोबर? किंवा माझ्या मुलाला एवढे छान मार्क्स पडले, माझा मुलगा छान अभ्यास करतो, माझा मुलगा आता अभ्यासाला बसलाय, ह्या गोष्टीही तुमच्या मुलाच्या अपयशाला कारण ठरतात. जितकं होईल तितकं काहीही चांगल्या गोष्टी सांगायच्या नाही, वाईट गोष्टी दुनियाभर सांगत फिरा, काही कोणी अडवत नाही. पण जितक्या चांगल्या गोष्टी आहेत अजिबात वाच्यता करायची नाही. मला वाटतंय की आता बरेच कळलं असेल प्रत्येकाला. नसेल कळलं तर अनुभव घेऊन पहा. अनुभव नसेल घ्यायचा तर मागचं आठवून पहा की खरं तुम्ही असं सांगितल्यावर हे सगळं घडलंय का? आणि मला कॉमेंटमध्ये सांगा की तुमच्या बाबतीत हे कसं घडलंय ते. ठीक आहे मंडळी, तर काळजी घ्या, उपाय आवर्जून करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर जास्तीत जास्त करा, कारण अशी बरीच लोकं आहेत की अपयशाला घेऊन खूप नैराश्यामध्ये गेलेले आहेत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ देत. आणि ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं त्यांनी फटाफट चॅनल सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन दाबायचं, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केल्या केल्या पोहोचतील. तर मंडळी, पुन्हा लवकर भेटू, तोपर्यंत छान रहा, मस्त रहा आणि माझे व्हिडिओ पाहत रहा.
कसं?